नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Channelवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण आता बघायचं आहे आवळ्याचं लोणचं. त्यासाठी हे आवळे घेतलेले आहेत, हे आपण आता शिजायला लावूया. कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहेत आणि नंतर आपण त्याचं लोणचं घालायचं आहे. फक्त आवळे असे एकदम स्वच्छ साफसुथरे घ्या, असा आवळा घ्यायचा नाही आहे. हा बघा, हा असा जो डागवाला आवळा आहे असा घेऊ नका. याला बघा पूर्णपणे डाग आहेत, असा आवळा नको, नाहीतर आपलं लोणचं राहत नाही. आता हे आवळे आपण शिजवून घेऊया आणि घालूया लोणचं. या पद्धतीने आवळे कुकरमध्ये शिजवून तयार झालेले आहेत. हे आवळे मी इथे कापून घेतलेले आहेत, फोडी करून घेतलेले आहेत. तुम्हाला हव्या तशा बारीक मोठ्या फोडी तुम्ही करू शकता. मी या पद्धतीने फोडी करून घेतल्या आहेत. त्याला लागणारा हा लोणच्याचा मसाला इथे मी करून घेतलेला आहे. हा घरी केलेला मसाला आहे. मोहरी डाळ, मेथी, लाल तिखट, मीठ, हिंग, हळद असा मसाला कसा करायचा तो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचं प्रमाण देत आहे. हे मीठ घेतलेलं आहे. हे मीठ पण मी भाजून घेतलेलं आहे. मीठ मी एका मोठ्या बरणीत भाजून ठेवते, कारण लोणच्याला आपल्याला एवढंसं मीठ भाजायला जमत नाही, तेव्हा एकदाच मीठ भाजून ठेवलं की मग ते मीठ वापरायला आपल्याला पटकन येतं. हे तेल मी गरम करून ठेवलेलं आहे. आपलं साधं गोडं तेल आहे, रोज आपण स्वयंपाकाला वापरतो ते गरम करायचं. त्याच्यात मोहरी, जिरं आणि हिंग असं घालून घेतलेलं आहे. हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. हे तेल पूर्णपणे थंड व्हायला पाहिजे आणि मगच आपण लोणचं करायचं आहे. हे जे आवळे चिरलेले आहेत त्याच्यात मी हा मसाला घालून घेत आहे. हा मसाला करायला एकदम सोपा आहे. मोहरीची डाळ बाजारातही मिळते, नाहीतर लाल मोहरी आणायची आणि ती मिक्सरला बारीक करायची. मीठ तुमच्या अंदाजाने घ्यायचं आहे. आता हे सर्व असं आपण एकत्र करून घेऊया आणि ते गार तेल घालूया. गार तेल झालेलं गार, हं. तेल मस्त कडकडीत केलं, त्याच्यात मोहरी घातली, जिरं घातलं, हिंग घातला आणि गॅस बंद केला. आणि ते आता मी गार करून घेतलेलं आहे. आणि आता आपण भरत आहोत आवळ्याचं लोणचं. आता हे लोणचं आहे की नाही, हे अगदी थोडं थोडंच करायचं. एक सहा सात आवळ्याचं, फार फार तर दहा आवळ्याचं असं करायचं. आपल्याला फेब्रुवारी मार्च महिन्यापर्यंत आवळे मिळतात, मग तेव्हा आपण परत थोडंसं लोणचं घालायचं. हे पहा, आपण चिरलेले आवळे, लोणचं मसाला आणि मीठ असं सारखं करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल तुमच्या अंदाजाने घालायचं आहे. तेल थोडंसं जास्ती झालं तरी पण चालतं. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही तेल, मसाला आणि मीठ, मीठ तर आपल्या चवीप्रमाणेच आपण घालतो, पण मसाला जर जास्ती हवा असेल तर थोडासा मसाला जास्ती घालायचा आणि तेलही जास्ती घालायचं.
हे पहा, तेल घातल्यानंतर मी सर्व एकत्र करून घेतलं आहे. अजून हे तेल ह्याच्यामध्ये बसणार आहे. आपण हे सर्व तेल घालून घेऊया. आता तेल माझं अंदाजाने होतं, साधारण एक छोटी वाटी तेल मी गरम केलं, त्याच्यात अंदाजाने मोहरी जिरं हिंग घातला आणि ते गार करून घेतलं. आता लोणच्याला हे असं तेल दिसलं पाहिजे, म्हणजे ते लोणचं बाहेरही आपलं राहतं. पण आवळ्याचं लोणचं, ओल्या हळदीचं लोणचं हे बाहेर फार फार तर चार दिवस राहतं, नंतर त्याला बुरा येतो. तेव्हा हे लोणचं सरळ दुसऱ्या दिवशीपासूनच फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीजमध्ये ठेवल्याने काय होतं, ही आवळ्याची फोड आहे ही पण थोडीशी करकरीत असेल तर करकरीत राहते आणि त्याचा रंग हा जो लाल आहे तो लाल राहतो. तुम्ही बाहेर लोणचं थोडंसं हे ठेवून बघा आणि मग फरक बघा, फ्रीजमध्ये ठेवलेलं लोणचं आणि बाहेर ठेवलेलं लोणचं, तुम्हाला दोन्हीमध्ये खूप फरक दिसेल दिसेल आणि चवीला पण लागेल. कैरीचं लोणचं पण मी फ्रीजमध्येच ठेवत असते, मी बाहेर ठेवत नाही. हे पहा, अशा पद्धतीने आपलं आवळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे. हे लोणचं आता एका छान काचेच्या बरणीत भरून ठेवायचं आहे. लोणच्याला नेहमी काचेची बरणीच वापरायची आहे, कारण त्याला आंबटपणा आहे, तुरटपणा आहे. त्यासाठी आता हे काचेच्या बरणीत भरायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. लोणचं, मिरची हे सर्व मी फ्रीजमध्येच ठेवत असते. त्याचा रंगही छान राहतो आणि या फोडी आहेत ह्याही छान राहतात. असं आपलं हे आवळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे. हे लोणचं जर का तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्याने अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे. आता हे आवळ्याचं लोणचं घातलं आहे, हे नेहमी थोडं थोडं घालायचं, कारण आपल्याला एक दोन तीन महिने आवळे छान मिळतात. एक फेब्रुवारीपर्यंत आवळे आपल्याला मिळतात. त्यामुळे काय करायचं, आपण थोडे थोडे आवळे आणायचे आणि ताजं लोणचं करायचं आणि मग खायचं.